नमस्कार, रुटीन व्लॉगमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर काल होती कार्तिकी पौर्णिमा, तर पौर्णिमा विशेष इथे मी खीर बनवली होती, जिचा व्हिडिओ काही शूट केला नाही आहे. डायरेक्ट मी तुमच्यासोबत शेअर करते, कारण की मुलांना भूक लागून जाते ना, तर खीर वगैरे ते आवडीने खातात, त्यामुळे मी आधी ते बनवून घेतलं आणि त्यानंतर इथं बटाटेसुद्धा वाफवायला ठेवले होते, जेणेकरून बटाट्याची भाजी पटकन होईल. तर इथे मी बाकीचे जे कामं आवरली ना, त्यातच मला बराच उशीर झाला होता, म्हणून मी आधी खीर बनवून घेतली आणि बाकीची कामं उरकवली. आता भाजी बनवण्यासाठी इथं आलं आणि लसूण ठेचून घेतलं आणि कांदेसुद्धा बारीक चिरून घेतले. आता बटाटे वाफवलेले होते म्हणून त्याच कुकरमध्ये तेल टाकून जिरं मोहरीची फोडणी दिली. बारीक चिरलेले कांदे त्यामध्ये परतून घेतले. कांदे छान असे गुलाबी रंगाचे होतात तोपर्यंत परतून घेतले आणि त्यामध्ये जे ठेचलेलं आलं आणि लसूण होतं ते टाकून ते सुद्धा मिनिटभर परतून घेतलं. आता बटाट्याची भाजी म्हटल्यावरती एकदम सोपीच राहते आणि जास्त काही मसाले वगैरे आपण वापरत नाही, जे नेहमीचे असतात लाल तिखट, हळद आणि धने पावडर तेवढंच वापरलं होतं आणि थोडासा गरम मसाला टाकला होता. तर इथे ही भाजी ना पुरीसोबत खायला खूप आवडते आणि मुलांचंही सारखं चाललं होतं की पुरी बनव, पण आता थोडं वातावरण बदल झाला आहे, त्यामुळे थोडंसं सर्दी खोकला झाला आहे, तर नंतर बनवू असं त्यांना सांगितलं. आणि इथे मी पोळीच बनवली होती त्यांच्यासाठी पण आणि सगळ्याच पोळ्याच बनवल्या. तर इथं ना बाकीचे जे बटाटे होते ना ते मॅश करून घेतले, म्हणजे गरजेनुसार पाणी टाकून दिलं आणि मॅश करून दिलं, म्हणजे जी भाजी ना ते अजून छान लागते. आणि चवीनुसार मीठ टाकलं. आता कोथिंबीर ना मी थोडीशीच टाकली, मुलं निवडून निवडून खातात, त्यामुळे ना एकदम थोडी टाकली आणि शिजवतानाच टाकून दिली. थोडीशी त्यामध्ये एक चमचीसारखी कसुरी मेथी टाकली. बटाट्याची भाजीत कसुरी मेथी टाकली तर छान लागते, जसं की सुकी भाजी बनवताना पण छान लागते. भाजी उकडते तोपर्यंत इथे सोबतच मी पोळ्यासुद्धा बनवून घेतल्या होत्या आणि पोळ्या बनवून आधी नैवेद्य दिला आणि मुलांना दिला. मुलांना भूक लागलेली असते म्हणून आधी मी त्यांना भरवून देते आणि मग बाकीचा जो स्वयंपाक असतो म्हणजे पोळ्या बनवायच्या असतात त्या बनवते. आजचा Routine vlog मी इथेच एंड करते. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.